नमस्कार माझ्या मेष राशीच्या मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी फक्त माहिती नाही, तर तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. मेष राशीच्या लोकांनो, गेल्या काही दिवसांपासून तुम्ही खूप सोसलंय, खूप कष्ट केलेत, पण आता वेळ आली आहे त्या कष्टाचं फळ मिळवण्याची. 18 जानेवारीला अमावस्या संपते आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात जे चांदीचे दिवस येणार आहेत त्याबद्दल आज आपण अगदी सविस्तर बोलणार आहोत. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, नशिबाची साथ मिळते म्हणून गाफील राहून चालणार नाही. व्हिडिओच्या टायटलमध्ये मी म्हटल्याप्रमाणे फक्त एक कांड म्हणजे एक चूक टाळायची आहे. ती कोणती किंवा तो कांड कोणता आहे जो तुम्हाला टाळायचा आहे ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण अर्धवट ज्ञान नेहमी घातक असतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मेष राशीच्या मित्रांनो, आता बघा, 18 जानेवारीनंतर ब्रह्मांडात अशा काही हालचाली होत आहेत ज्या मेष राशीला थेट राजाच्या गादीवर बसवू शकतात. गुरु आणि चंद्राची स्थिती, राहूचा प्रभाव, या सगळ्याचा तुमच्यावर काय परिणाम होणार आहे? तर मेष राशी ही अग्नितत्वाची राशी आहे. तुमच्यात ऊर्जा खूप आहे, पण योग्य दिशा मिळत नव्हती. त्यासाठी 18 तारखेच्या पहाटेपासून तुमच्या नशिबाचे कुलूप उघडणार आहे. पण मला सांगा, तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतंय की तुमची कामं अगदी शेवटच्या क्षणी येऊन अडकताय? खाली कमेंट करून मला आत्ताच सांगा, मग मी पुढचं तुम्हाला सांगते. तर आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या विषयावर, तो म्हणजे पैसा. 18 जानेवारीनंतर मेष राशीच्या लोकांसाठी धनलाभाचे योग खूप प्रबळ आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे अडकलेले पैसे. जर तुमचे पैसे कुठे अडकले असतील, कोणी उसने घेतले असतील आणि परत देत नसेल तर या काळात थोडा पाठपुरावा करा, तुमचे पैसे नक्कीच तुम्हाला परत मिळतील. त्यानंतर नवीन गुंतवणूक म्हणजे शेअर मार्केट किंवा सोन्या चांदीत गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ उत्तम आहे, पण घाई नको, थोडं धीराने घ्या, विचार करून सर्व गोष्टी तुम्ही करा. तिसरी गोष्ट म्हणजे नोकरी व्यवसाय. मित्रांनो, जे लोक नोकरी शोधत आहेत त्यांना एखादी मोठी संधी चालून येईल. व्यापाराच्या हातात मोठी डील पडण्याचे संकेत इथे मिळत आहे. त्यामुळे नोकरी धंद्यात जे लोक आहेत त्यांना समोरून संधी चालून येणार आहे. फक्त तुम्हाला थोडी हालचाल करायची आहे आणि शुभ संकेत तुम्हाला नक्कीच मिळणार.
मेष राशीच्या लोकांना, तुम्ही सध्या नोकरी शोधताय का नोकरी करताय की तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे, हे कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण त्याप्रमाणे मी तुम्हाला काही वैयक्तिक उपायसुद्धा सुचवणार आहे. त्यासाठी तुम्हाला कमेंट करणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर मेष राशीचे लोक थोडे रागीट असतात, हे खरं आहे ना? पण 18 जानेवारीनंतर तुमच्या स्वभावात एक प्रकारचा शांतपणा येईल. घरातील वातावरण प्रसन्न राहील. जर तुमच्या लग्नाचे बोलणे अडकले असेल तर या अमावस्येनंतर काहीतरी गुड न्यूज नक्कीच मिळेल. जोडीदारासोबतचे मतभेद मिळतील. फक्त एक गोष्ट पाळा, बोलताना आपल्या वाणीवर ताबा ठेवा. कधी कधी आपण रागाच्या भरात असं काही बोलतो ज्यामुळे समोरच्याचं मन दुखावलं जातं. त्यामुळे बोलताना थोडा विचार करा आणि त्यानंतरच तुम्ही बोला. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा काळ अभ्यासात प्रगती करण्याचा आहे. नवीन काहीतरी शिकण्याची तुमची इच्छा जर असेल तर ती या काळामध्ये पूर्ण होणार आहे. आता त्या विषयाकडे वळूया जो मी सुरुवातीला सांगितला होता, तो म्हणजे तुमची चूक कशी टाळायची आहे आणि कोणती चूक टाळायची आहे. बघा, जेव्हा पैसा आणि यश येतं तेव्हा माणसाचा अहंकार वाढतो. 18 जानेवारीनंतर मेष राशीच्या लोकांनी अहंकार आणि घाई या दोन गोष्टींपासून दूर राहायचं आहे. घाईघाईत घेतलेला एखादा आर्थिक निर्णय तुम्हाला अडचणीत आणू शकतो. त्यामुळे अजिबात घाई करू नका. सर्व गोष्टी तुम्ही विचारपूर्वक करा. दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्याची काळजी. सांधेदुखी किंवा पोटाचे विकार उद्भवण्याची शक्यता आहे, त्यामुळे खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. आणि हो, वाहन चालवताना अतिशय सावध राहा. विशेषतः रात्रीचा प्रवास टाळलेला बरा. आता हे येणारे चांगले चांदीचे दिवस टिकवून ठेवण्यासाठी काही साधे पण प्रभावी उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे स्वामींची सेवा. रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर अमावस्येनंतरचा दिवा म्हणजे अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावा आणि गरिबांना काहीतरी दान करा. तिसरा उपाय म्हणजे मुक्या प्राण्यांची सेवा. काळ्या कुत्र्याला किंवा गाईला चपाती खायला घाला. हे छोटे उपाय जे असतात ना, ते आपल्याला असं वाटते काय छोटे उपाय आहे, काय नुसतं गाईला खाऊ घालून सर्व काही ठीक होणार आहे. तर हे जे छोटे उपाय तुमच्या आयुष्यात आलेले आहेत ते खूप मोठे अडथळे दूर करतात. त्यामुळे उपाय नक्की करावा. तुमचे मित्रांनो, मेष राशीच्या लोकांचे कुलदैवत कोण आहे? कमेंटमध्ये आपल्या कुलदैवताचे नाव नक्की लिहा. त्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय कोणतंही काम पूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्ही सर्वात आधी ते काम करा.
तर मेष राशीच्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो, तयार रहा. 18 जानेवारीनंतर तुमच्या आयुष्यात आनंदाची पहाट होणार आहे. हे फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि कष्ट करत राहा. जर तुम्हाला तुमच्या कुंडलीत अधिक माहिती हवी असेल किंवा काही समस्या असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पर्सनली मला मेसेज करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मेष राशीच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी जाता जाता पुन्हा एकदा सांगेन, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं सगळं चांगलं होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.